आजच्या धकाधकीच्या काळामध्ये सगळ्या ठिकाणी धावपळ चाललेली आहे. नोकरीमध्ये धावपळ, घरामध्ये धावपळ आणि स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्याला कोणालाही वेळ नाही आहे. डिजिटल युग आलेलं आहे आणि त्यामुळे काय होत आहे, कुटुंब पद्धती आपल्या बंद झाल्या आणि विभक्त कुटुंब सुरू झालेले आहे. आणि त्यामुळं काय झालं की आपल्या घरामध्ये आपल्याला चांगलं गाईड करणारा कोणी नाही. आई आपल्या कामाला जाते किंवा ड्युटीवर जातं किंवा घरचं काम करत राहतं, पुरुष प-, पती म्हणजे मु-, वडील आपल्या कामाला जातं आणि मुलगा एक फक्त शाळेत जेवढं काही त्याला ज्ञान मिळतं तेवढ्या ज्ञानाच्या भरोश्यावर तो वाढत जातो आणि त्यामध्ये मग अनेक अशा अडचणी, दोष त्याच्यात निर्माण होतात. असे आज अनेक आजार आहेत जे मानसिकतेशी धरून आहे. मानसिक आजारामुळे आज लोक त्रस्त आहे. परंतु लोक काय करतात, ज्यांना आजार होतो तो डॉक्टरकडे जातो. कोण्या डॉक्टरकडे? तो सायक्रेटिककडे. परंतु होतं काय नेमकं, बिमारी होतं मनाला आणि औषध घेतो आपण आजाराला, शरीराला. तर आजार शरीराचा आजार नसल्यामुळे त्याला औषधाचा फायदा पाहिजे एवढा होत नाही. मनाचा आजार असल्यामुळे मनाचा औषध उपचार केला पाहिजे. मनाचा उपचार फक्त संमोहनातच आहे आणि म्हणून मनाचा उपचार करणे अतिशय गरजेचं आहे. मनाचा उपचार जर केला तर तुमचे शारीरिक आजार आपोआपच कमी होतात. ऐंशी टक्के आजार हे मनोशारीरिक आहे आणि वीस टक्के आजार फक्त शारीरिक आहे, ज्याला आपण म्हणतो की व्हायरल फिवर आहे, टायफॉईड आहे, जॉन्डिस आहे, कोरोना आहे, हे झाले आपले सर्दी पडसे वगैरे, हे झाले आपले शारीरिक आजार. पण मानसिक आजार जे आहेत ते फक्त मनाला पहिल्यांदा होतात आणि लोकांकडून आपण ऐकतो, मला बीपी झाली, बसून बसून राहतो, मला शुगर वाढली. आपण वारंवार रोज रोज आपल्या कानावर ते शब्द येतात आणि मग आपल्याला असं वाटलं मला तर काही झालं नसेल, मला तर शुगर वाढणार नाही, माझे काम बैठकीचं आहे. आणि मग हळूहळू मनाला बिमारी होतं आणि मग ते शरीराला होतं. तर अशा अनेक बिमाऱ्यावरती, अनेक आजारावरती संमोहन उपचार अतिशय महत्त्वाचा आहे. संमोहन उपचारामध्ये आम्ही त्यांच्या डोक्यात असणारे हे विचार, निगेटिव्ह विचार पूर्णपणे बाहेर काढून टाकतो आणि निगेटिव्ह विचार बाहेर निघाल्यामुळे काय होतं की त्याला तो पॉझिटिव्ह बनतो आणि त्या विचारातून तो मुक्त होतो.